नमस्कार मंडळी, Akash on Travel मध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आणि इथे आपण जाणार आहोत निसर्गात दडलेला खजिना बघण्यासाठी. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत कोंढाणे लेणी बघण्यासाठी. तर ही जी कोंढाणे लेणी आहे ही 2000 वर्षांपूर्वी कोरलेली लेणी आहे. पण या लेणीचं वैशिष्ट्य असं आहे की ती लेणी जंगलामध्ये खूप आतमध्ये डोंगरामध्ये कोरलेली आहे. हा जो ट्रेक आहे म्हणजे थोडक्यात आपल्याला ट्रेक करूनच जावं लागतं, पण तो ट्रेक खूप ॲडव्हेंचरस ट्रेक आहे. छोटासा ट्रेक आहे, इतकं काही रिस्की नाही, पण तुम्हाला जंगल क्रॉस करावं लागतं. घनदाट असं जंगल आहे. त्यानंतर मध्ये मध्ये तुम्हाला वॉटर क्रॉसिंग लागेल, धबधबे क्रॉस करावे लागतील, चिखल वगैरे, ट्रेकिंग, एकदम म्हणजे पूर्ण एक कॉम्बो पॅक तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हा ट्रेक करून, अवघ्या एक तासाचा ट्रेक आहे, ट्रेक करून जेव्हा तुम्ही लेणीपर्यंत जाता तर तो अनुभव अतिशय सुखद असतो, कारण की तिथलं जे निसर्ग सौंदर्य आहे ते शब्दात सांगणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला या vlog मध्ये मी दाखवणार आहे. तर या vlog मध्ये मी तुम्हाला त्या लेणीविषयी माहिती तर देणार आहेच, पण त्याचबरोबर तुम्ही या लेणीपर्यंत कसं पोहोचू शकता, म्हणजे तुम्हाला कुठे जावं लागेल, कुठून गाडी पकडावं लागेल, काय करावं लागेल, कुठून ट्रेक स्टार्ट करावं लागेल, सगळी डिटेल बारीक बारीक माहिती मी तुम्हाला यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका आणि शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ पाहून जरी तिथे जाण्याचा प्लॅन करत असाल तरी तुम्हाला अतिशय सोयीस्कर ठरेल. तर चला आता जास्त टाइमपास करण्यापेक्षा लवकरच जाऊया तिथे, कारण की मी खूप एक्सायटेड आहे आणि I hope की तुम्ही सुद्धा असाल. तर भेटूया आता डायरेक्ट कर्जतला. कोंढाणे लेणी निसर्गात दडलेला हा खजिना रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आहे. इथे पोहोचण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला यावं लागतं कर्जत रेल्वे स्टेशनवर. मुंबईहून कर्जतसाठी दर अर्धा ते एक तासाला लोकल ट्रेन धावतात. कल्याण, दादर, ठाणे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मुख्य स्टेशनवरून कर्जतसाठी लोकल सहज मिळतात. म्हणजेच तुम्ही भारतातल्या कोणत्याही शहरातून आलात तरी आधी मुंबईला या आणि इथून लोकल पकडून कर्जतला अगदी सोप्या रीतीने जाता येते. रेल्वेशिवाय तुम्ही स्वतःच्या गाडीने देखील थेट जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कोंढाणे लेणीचं बेसगाव कोंढाणे गाव गाठावं लागतं. गावात गाडी पार्क करून पुढचा प्रवास मात्र पायीच करावा लागतो. तर मंडळी, अशा प्रकारे कल्याणवरून आपण थेट आलेलो आहोत कर्जतला आणि बघू शकता आता कर्जत रेल्वे स्टेशनच्या मी बाहेर आलेलो आहे. तर आता इथून आपल्याला जायचं आहे कोंढाणे लेणीकडे. सगळ्यात आधी आपल्याला कोंदिवडे गाव आहे तिथपर्यंत शेअर रिक्षाने जावं लागेल. जवळपास 13 ते 14 किलोमीटर आहे आणि तिथून मग पुन्हा कोंढाणे गावामध्ये जावं लागेल आणि तिथून लेणीचा ट्रेक सुरू करावा लागेल. तर आता बघू शकता, आता मी स्टेशनच्या बाहेर आहे आणि आता इथून आपल्याला शेअर रिक्षा बघावी लागेल. आणि आपण तर आता सोलो आलेलो आहे, त्यामुळे आपल्याला टॅक्सी वगैरे तर काय परवडणार नाही, पण आपण रिक्षा ट्राय करू शेअरिंगमध्ये जाण्याचं, नाही तर आपल्याला स्पेशल रिक्षा घ्यावी लागेल. तर आता मी स्टेशनपासून थोडंसं पुढे चालायला सुरुवात केलेली आहे. हार्डली आपल्याला 4 ते 5 पावलं पुढे जायचं आहे आणि तिथून आपल्याला श्रीराम ब्रिजकडे जाण्याची रिक्षा मिळेल, कारण की खूप लांब आहे मी विचारलं आणि आपल्याकडे आता टाईम लिमिट आहे, त्यामुळे आपण आहे ना 30 ते 40 रुपये घेतात, त्या श्रीराम ब्रिज पर्यंत सोडतात. तर मंडळी आता रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि आता इथून आपण चाललेलो आहोत श्रीराम ब्रिजकडे. तिथूनच आपल्याला कोंढाणे लेणीकडे जाण्यासाठी रिक्षा मिळेल. तर आता ही रिक्षा मी पकडलेली आहे आणि 30 रुपये घेत आहेत तर तिथपर्यंत. तर मंडळी आता आपण श्रीराम ब्रिज जवळ आलेलो आहोत आणि यांच्याच गाडीमध्ये आपण शेअरिंगनी चाललेलो आहे. तर काय नाव तुमचं?
सचिन देशमुख.
ओके, तर आता कसं जायचं आहे आपल्याला इथून पहिले?
आता इथून कोंदिवडे गावापर्यंत जायचं आहे.
हां,
50 रुपये सीट आहे इथून जायचं झालं तर.
अच्छा, ओ
आणि डायरेक्ट गाडी पाहिजे असेल तर स्टेशनला तुम्हाला 500 रुपयात गाडी कोंढाणे गावापर्यंत सोडत भेटेल.
हां, आणि किती सीटांसाठी तरी?
ते 7 सीट आम्ही कम्फर्टेबल नेऊ. जर जास्त असतील एक आणि दोन एक्स्ट्रा तर ॲडजस्ट करून नेऊन.
अच्छा, हां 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 हां, अच्छा, ओके. तर आता आपण तर शेअरिंगमध्येच चाललो आहे. तर मंडळी आता इथून आपला ट्रेक स्टार्ट होत आहे आणि इथे आपल्याला सोबती भेटलेले आहेत. कुठले तुम्ही?
आम्ही खोपोलीवरून आलो.
खोपोली.
अच्छा, तर खोपोलीवरनंच आलेले आहेत आणि ट्रेकिंगसाठीच चालले ना कोंढाणे.
हो, ट्रेकिंगसाठी.
हो.
तर मी तर सोलोच चाललो होतो, आपल्याला सोबती पण मिळालेले आहेत, त्यामुळे एकमेकांची साथ मिळेल आणि थोडंसं चांगलं आपण शूट वगैरे करत जाऊ. तर मंडळी जसं की मी तुम्हाला दाखवलं की शेअर रिक्षा किंवा शेअर गाडीने तुम्ही कसं येऊ शकता, तर तुम्ही कोंदिवडेपर्यंत सुद्धा येऊ शकता आणि तिथून मग कोंढाणेपर्यंत पायी जाऊ शकता. पण आपल्याकडे वेळेचा अभाव असल्यामुळे आपण त्यांनाच कंटिन्यू करून इथपर्यंत आलेलो आहे. आणि आता बघू शकता अशा प्रकारचा हा ट्रेक आहे आणि असा रस्ता आहे आणि बारीक म्हणजे रिमझिम पाऊससुद्धा सुरू आहे. पुढे गेल्यानंतर कदाचित पाऊस लागू शकतो. तर मंडळी आता बघू शकता आपण तिथपर्यंत आलो आहे जिथून आता लेणीचा ट्रेक सुरू होतो. बघू शकता आता इथे पाटी लावलेली आहे कोंढाणे लेणीकडे जाण्याचा रस्ता आणि बघू शकता बऱ्याच गाड्या वगैरे सुद्धा इथे आहेत आणि इथून इथपर्यंतच गाडी येऊ शकते. जरी तुम्ही स्वतःच्या गाडीने येत असाल तर इथून मात्र तुम्हाला पायीच जावं लागेल. तर आता इथून खरा ट्रेक सुरू होत आहे. बघू शकता हे बघा, आता इथून जंगलाचा रस्ता आहे आणि पूर्ण ओबडधोबड रस्ता असणार आहे. ट्रेकिंग म्हणजे असं काही चढायचं नाही आपल्याला, जसं की किल्ले वगैरे चढतो आपण, पण सरळ सरळ रस्ता आहे, थोडासा मध्ये मध्ये चढ लागेल.
तर मंडळी, प्रवास सुरू आहे आणि बघू शकता रस्त्यात तुम्हाला असे छोटे छोटे धबधबे लागतील आणि इथे सतत पाऊस पडतो, त्यामुळे याला कायम पाणी असतं, त्यामुळे तुम्हाला मजा येईल. म्हणजे हे बघा, अशा प्रकारची वॉटर क्रॉसिंग करता येते तुम्हाला. ही जी बुद्ध लेणी आहे ही 2000 वर्षांपूर्वी कोरलेली लेणी आहे. पण 1500 ते 1600च्या दरम्यान इथे भूकंप आला होता, म्हणजे भूकंपाचे हादरे बसले होते, त्यामध्ये ती लेणी थोडीशी उद्ध्वस्त झालेली आहे. बरेचसे अवशेष त्याचे तुटलेले आहेत. तर मंडळी, इथे थोडासा ब्रेक घेतलाय, आता अर्धाच ट्रेक बाकी आहे. आपले मंडळीसुद्धा दमलेले आहेत. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
हां हां
ट्रेकिंगच्या मानाने खूप कमी आहे तरी सुद्धा, एवढं काही हार्ड नाही आहे.
अच्छा अच्छा.
तर तुम्ही सुद्धा येऊ शकता आणि भेट देऊ शकता.
आणि तुम्ही स्थानिक आहे तरी पहिल्यांदाच आले ना तुम्ही इथे?
हां, स्थानिक असून सुद्धा पहिल्यांदाच आले मी इकडे.
ओके, तर हे इथले स्थानिकच आहे आणि तुम्ही सगळे म्हणजे कॉलेज फ्रेंड्स आहे ना?
हां, कॉलेज फ्रेंड.
अच्छा. तर मंडळी, रस्ता पूर्णपणे सरळ नाही आहे बरं का, तुम्हाला वाटेल फक्त आपल्याला सरळ सरळ चालायचं आहे, तर तसं नाही आहे. बघू शकता थोडासा इन्क्लाइनसुद्धा रस्ता आहे. सो ते माइंडमध्ये ठेवून या.
हा.
थोडासा हलकासा ट्रेक आहे. नमस्कार, कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच कोंडुळे.
आम्ही
ओके, सोपं आहे का पुढे?
हो.
हां, जवळ आहे आता, जवळच आहे.
अच्छा, जवळ आहे ना?
10-15 मिनिटामध्ये तुम्ही पोहोचाल आणि खूप सुंदर आहे बघायला, खूप सुंदर आहे, अति सुंदर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तिथे तो धबधबा पण आहे ना?
हो, केव्स पण आहे.
हो हो हो.
अच्छा अच्छा. आणि तिथे ड्रोन उडवता येईल का आपल्याला?
हो, येईल तसं काही
ड्रोन उडवता येईल, हो, आहे,
येईल ना उडव?
प्रॉब्लेम नाही कोण.
फेस आहे.
अच्छा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे इथे खाण्यापिण्याचे इतके स्टॉल्स नाही आहे. जर तुम्हाला काही घेऊन यायचं असेल तर गावातूनच घेऊन या. हा बघा, इथं आहे ना एक दोनच स्टॉल आहे.
फायनली पोहोचलेलो आहोत.
अच्छा, इथून सुरुवात होते ना?
इथे सुरुवात होते पायऱ्यांना, चला जाऊया.
अच्छा, तर बघा आता इथे लेण्या म्हणजे थोडक्यात लेणीचा ट्रेक जिथून सुरू होतो वरती जाण्याचा, तिथेच तुम्हाला हे खाण्यापिण्याच्या दुकानात मिळतील. आणि इथूनच दुसरीकडे एक रस्ता जातो राजमाची किल्ल्याकडे, पण आपण तो ट्रेक आहे ना भविष्यात करणार आहोत, कारण की इकडनं खूप लांब पडतो तो. तर आपण जेव्हा लोणावळ्यात येऊ ना, लोणावळा साईडने मी करेल तो, कारण तिथे ना पायथ्याशी गाडी जाते. इथनं खूप 2 तासाचा आपल्याला ट्रेक करावा लागतो. लेणीकडे आपण चाललोय आणि इथे एक युट्यूबर मंडळी आपल्याला भेटलेले आहेत. तर काय नाव तुमचं?
माझं नाव पंकेश येले.
ओके. आणि
माझं चॅनलचं नाव आहे कपल ऑन बीस्ट. आम्ही असंच बाईकवर ट्रॅव्हल करतो, हजबंड अँड वाईफ, आणि असंच फिरत राहतो इथे.
अच्छा, आणि हां, ओके. अच्छा अच्छा, म्हणजे tourist places.
Tourist places हे करतो.
ओके, तर यांचं चॅनल आहे, नक्की व्हिजिट करा आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you. तुम्हाला पण.
तर फायनली मंडळी आपण येऊन पोहोचलेलो आहोत कोंढाणे लेणीजवळ. कदाचित माझा आवाज कमी येत असेल कारण मागे बघू शकता जबरदस्त असा वॉटरफॉल आहे जो लेणीवरनं खाली कोसळतोय आणि इथे आहे लेणी. सो जबरदस्त होतं खूप, म्हणजे ट्रेक जबरदस्त होता खूप, म्हणजे इतका काय हार्ड नाही आहे, फक्त थोडासा मध्ये मध्ये इन्क्लाइन रस्ता आहे आणि मध्ये मध्ये तुम्हाला वॉटर क्रॉसिंगसुद्धा करावी लागेल, धबधब्यामधून तुम्हाला यावं लागेल, पण इतकं काही रिस्की नाही, आरामशीर लहान मुलंसुद्धा येऊ शकतात. तर मंडळी आता आपण लेणी एक्सप्लोअर करायला सुरुवात करत आहोत. ही आहे सगळ्यात पहिली लेणी. तर इथे आहे चैत्यगृह. तर चप्पल सॉरी शूज आपण बाहेर काढलेले आहे आणि मध्ये ना बघू शकता आता हे जे दगडांचे अवशेष तुम्हाला दिसत आहे, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं इथे 1500 ते 1600च्या दरम्यान भूकंपाचा धक्का बसला होता, त्यामुळे इथे बरेच अवशेष कोसळलेले दिसतात तुम्हाला. हे बघा जे चैत्यगृह आहे ते सुद्धा कोसळलेलं आहे. तर थोडंसं आणखी जवळ जाऊया. आणि बुद्ध धर्मामधल्या म्हणजे जितके काही बुद्ध लेण्या असतील प्रत्येक लेणीमध्ये चैत्यगृह असतंच, कारण की हेच एक पवित्र स्थळ मानलं जातं. जे काही भिक्षू लोक असतील तेव्हाचे किंवा जे काही प्रमुख असतील ते इथे ध्यानधारणा करायचे, प्रार्थना घ्यायचे, बुद्धवंदना घेत असतील, बरेच कार्यक्रम इथे पार पडत असतील. आणि असे स्तंभ आहेत इथे एकूण जवळपास 10 ते 12 स्तंभ आहेत बघू शकता, त्याच्या आधारावर हे पूर्ण तोललेलं आहे. हे जे चैत्यगृह आहे याची जी कमान आहे ती पिंपळाच्या पानासारखी तिची रचना आहे. आता इथनं तुम्हाला दिसणार नाही, बघू शकता पिंपळाच्या पानासारखा आकार देण्यात आलेला आहे. मी लांबून तुम्हाला आणखी शॉर्ट घेऊन दाखवतो. तर मंडळी आता थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यासारखं वाटत आहे, तर आता आपण आपला ड्रोन काढू. काय वाटतं, काढायचा का? चला तर मग काढूया आपला ड्रोन आणि एन्जॉय करा आता ड्रोन शॉट्स. सह्याद्रीच्या कुशीत आणि धबधब्यांच्या संगतीत वसलेलं एक ऐतिहासिक स्थळ म्हणजेच कोंढाणे लेणी. कोंढाणे लेणीचा इतिहास जवळपास 2000 वर्षांपूर्वीचा आहे. इसवी सन पहिल्या शतकात सातवाहन काळात या लेण्या बांधण्यात आल्या असाव्या असा अंदाज आहे. त्या काळात हा मार्ग व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचा असल्याने प्रवाशांना विश्रांती आणि साधण्यासाठी अशा लेण्यांची निर्मिती केली जात असे. ही लेणी बौद्ध धर्माशी संबंधित आहे आणि इथे बौद्ध भिक्षू साधना आणि ध्यान साधना करत असे. यातून आपल्याला त्या काळातील धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचा अंदाज येतो.
कोंढाणे लेणींचा समूह लहान असला तरी यामध्ये एकूण 16 गुफा आहेत. यातील सर्वात महत्त्वाची गुफा म्हणजेच चैत्यगृह. या चैत्यगृहाच्या मध्यभागी स्तूप आहे आणि छताला अजूनही काही कमानी टिकून आहेत, ज्यावरून त्या काळातील अभियांत्रिकी कौशल्य दिसून येते. तसंच येथे विहारगृह म्हणजेच भिक्षूंची निवासस्थाने देखील आहेत. भिंतींवर हत्ती, सिंह, योद्धे, नर्तक यांच्या कोरीव मूर्त्या देखील आहे. या शिल्पातून तत्कालीन समाज जीवन, कला आणि संस्कृतीची झलक दिसते. कोंढाणे लेणीचं खरं सौंदर्य पावसाळ्यात खुलून दिसतं. लेण्यांच्या शेजारीच एक भव्य धबधबा आहे, ज्याला कोंढाणे धबधबा म्हणतात. मुसळधार पावसात हा धबधबा कोसळताना बघून मन मोहून जातं. धुक्याने झाकलेले डोंगर, पक्ष्यांची किलबिल आणि वाहणारा धबधबा हे सगळं मिळून हा परिसर स्वर्गीय अनुभव देतो. जर तुम्हाला गर्दीपासून दूर जाऊन शांततेत इतिहासाची भेट घ्यायची असेल तर कोंढाणे लेणी ही एक परफेक्ट जागा आहे.
तर मंडळी, आता मी वॉटरफॉलच्या खूप जवळ आलेलो आहे. माझा आवाज येणार नाही, बघू शकता इथे वॉटरफॉल आणि इथूनच आता दुसऱ्या लेण्यांकडे जाण्याचा रस्ता आहे. तर बघू शकता आता इकडे काही लेण्या आहेत. तर मंडळी, आता मी एका लेणीच्या आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता हा खूप मोठा परिसर आहे आणि इथे ना या दगडांना बाकड्यांसारखा आकार देण्यात आलेला आहे. कदाचित इथे बसत असतील. हे बघा, इथे ना बाकड्यांसारखा आकार आहे आणि या खोलीमध्ये आरामशीर 40-50 लोक तर बसूच शकतील. हे बघा, खूप मोठा परिसर आहे आणि इथे काही खांबसुद्धा होते, कदाचित ते भूकंपाच्या धक्क्याने कोसळले असतील. हे बघा, इथे काही खांब होते आणि खूप मोठा परिसर आहे. पोरी तर जाम तयारीमध्ये आलेले आहेत. बघू शकता इथे स्टोव लावलेला आहे. हे बघा, कॅम्पिंग स्टोव, त्याच्यावर आता हे पातेलं ठेवताय आणि यामध्ये बनवणार आहे मॅगी. तर जबरदस्त यार, हॅट्स ऑफ. <laughs> आताच आपली मॅगी पार्टी झालेली आहे आणि मुली गेल्यात आता खाली वॉटरफॉलकडे. त्यांना म्हटलं जा तुम्ही पुढे, कारण ते आपल्यामुळे त्यांना उशीर नको व्हायला, कारण आपल्याला आणखी एक्सप्लोअर करायचं आहे. तर आता आपण या लेणीमध्ये होतो, इथे आपण मॅगी वगैरे खाल्ली आणि आता पुढे आलेलो आहे. तर इथे हे बघा, इथे सुद्धा काही लेण्या कोरलेल्या आहेत आणि पुढे ना रस्ता बंद करण्यात आलेला आहे, कारण की पुढे पाण्याच्या टाक्या आहेत. तर तिथे आता भरपूर पाणी साचलेलं आहे, त्यामुळे बघू शकता इथे जाळी लावण्यात आलेली आहे. कदाचित हे खूप खोल असेल आणि याच्याच समोर वॉटरफॉल आहे, बघू शकता. कदाचित माझा आवाज येणार नाही तुम्हाला. हे बघा, खूप वेगाने कोसळतोय, तर तिथे गेल्यानंतर खूप फटके लागतील, आपण तर काही जाणार नाही. तर आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या लेणीमध्ये आणि ही लेणी खूप मोठी दिसत आहे. बघू शकता खूप मोठा परिसर आहे आणि इथे ना अशा छोट्या छोट्या खोल्या कोरलेल्या आहेत. तेव्हाचे जे भिक्षुक असतील ते इथे आतमध्ये ध्यान साधना करत असतील, विपश्यना करत असतील. आणि इथे काही स्तंभ होते, जसं की मी तुम्हाला सांगितलं इथे भूकंपाचा धक्का बसला होता, त्यामुळे इथे बरेचशी नासधूस झालेली आहे. हे बघा, इथे काही स्तंभ तुटलेले आहेत, इथे सुद्धा एक स्तंभ आहे, इथं पण एक स्तंभ होता तो तुटलेला आहे. हे बघा, अशा प्रकारचे स्तंभ होते. तर खूप स्तंभ दिसत आहे इथे. हे बघा, पूर्ण तिथं तर पूर्ण तुटलेलंच आहे. आणि त्या खोल्यासुद्धा तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता इकडे अशा छोट्या छोट्या खोल्या केलेल्या आहेत, तर तिथे झोपण्यासाठी सुद्धा जागा आहे. हे बघा, त्या ठिकाणी आपल्याला स्थानिक रहिवासी भेटलेले आहेत. तर काय नाव सर तुमचं?
उदय सोनवणे.
ओके, आणि ही पूर्ण फॅमिली आहे का?
हो, आमची फॅमिली.
ओके, आणि नेहमी येता का तुम्ही इथे?
हो, आम्ही नेहमीच येतो.
अच्छा, तर मंडळी आता इकडच्या लेण्या आपण बघितल्यात, आता आपण इकडे चालू. ॲक्च्युली इकडे लेण्या नाही आहे, पण इकडं थोडंसं असं डोंगर पोखरलेला आहे, तर तो सुद्धा भाग दाखवतो. ॲक्च्युली इकडे जाऊन देत नाही, पण हे जे वॉचमॅन काका आहे त्यांना मी रिक्वेस्ट केली इकडे सुद्धा जाऊ द्या, कारण की इकडे ना खूप म्हणजे आडगळीचं आहे आणि हे बघा दरड वगैरे कोसळण्याची भीती असते, त्यामुळे इकडे येऊ देत नाही. हे बघा इथे आहे ना आता पूर्ण मातीचा ढीग आहे, पण ही खूप खोल म्हणजे कपार किंवा लेणी म्हणू शकता इथे कोरलेली आहे आणि मेन आपली जी लेणी आहे ती तिकडे आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपला ब्लॉग या ठिकाणी समाप्त होत आहे आणि I hope की मी तुम्हाला कोंढाणे लेणीची जी काही माहिती दिली, तसेच चित्रीकरण दाखवले, लेणी दाखवली, ती तुम्हाला आवडली असेल. आणि आपल्याला कंपनीसुद्धा मिळाली होती, मुलींचा ग्रुप होता, पण त्यांना उशीर होत होता म्हणून ते गेले. पण आता बघू शकता या जंगलातून आता मी एकटाच चाललेलो आहे, म्हणून इथेच ब्लॉगचा एंड करतोय, म्हणजे थोडासा कॉन्फिडन्स राहील आणि तुम्ही माझ्या जोडीला असाल. तर एकट्यात करण्याचा विचार शक्यतो करू नका, जरी केला तर लवकर निघा मग, नाहीतर तुम्हाला अशा जंगलातून एकट्यालाच जावं लागेल. खूप चिखल आहे बघा, हे बघा चिखल खतरनाक आहे एकदम. तर बघू शकता जबरदस्त रस्ता आहे खूप, तर मजा आली खूप. ॲडव्हेंचरस ट्रेक होता खूप, म्हणजे ट्रेक सोपा आहे, एवढा काय हार्ड नाही, लहान मुलं फॅमिली आरामशीर करू शकता. पण कसं आहे, कसं किती म्हटलं तरी जंगलाचा रस्ता आहेच, त्यामुळे जरा विचार करूनच या. हे बघा, नाही तर तुम्ही वाटसुद्धा चुकू शकता. तर चला आता, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला असे कंटेंट आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच ट्रॅव्हलशी रिलेटेड व्लॉग्स व्हिडिओज बनवत असतो. तर भेटूया आता नवीन vlog मध्ये.